नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 4 डिसेंबर 2025 या दिवशी आहे दत्तजयंती. दत्तजयंतीनिमित्त आपल्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात, मठात अखंड 7 दिवस अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा भरत असतो. तर आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, काही कारणास्तव करायला शक्य झालं नाही किंवा जमलं नाही, त्यांनी अवश्य या अखंड नामजप यज्ञ सप्ताहात, श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. काही नवीन सेवेकरी असतील, काही जुने सेवेकरी असतील, काहींना गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची हे देखील माहीत नसेल, तर पारायणाची मांडणी करताना काही चूक होते का हे देखील त्यांच्या मनात प्रश्न असतील किंवा भीती असेल, आपल्याकडनं काही चूक झाली तर मग यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे कोणी घरी गुरुचरित्राचे पारायण करणार आहात त्यांनी गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची, अगदी सोपी मांडणी आहे. तरी देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्याकडनं काही वस्तू ठेवायच्या राहून गेल्या तर मांडणी करताना काही चूक झाली, तर त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा, जेणेकरून की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती संपूर्ण समजेल. त्याचप्रमाणे जेवणाचे नियम कोणते हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच करा. आपल्या जीवनात अनेक अडचणी असतात, अनेक समस्या असतात, परंतु यावर कुठलाच मार्ग आपल्याला मिळत नसेल तर आपण आवर्जून या दत्तजयंतीनिमित्त घरी किंवा आपण स्वामींच्या केंद्रात सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. गुरुचरित्र पारायण अवश्य करायचं आहे. याचे अनुभव 100% येत असतात. तुम्ही ज्यावेळेस पारायण कराल, ज्यावेळेस तुम्हाला अनुभव येईल त्यावेळेस तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. आपल्याला देखील अनुभव पाहिजे असेल, आपल्याला देखील आपल्या अडचणी दूर करायच्या असतील तर आपण आवर्जून या सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. ज्यांना घरी गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, अवघड वाटतं, त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन नाव नोंदणी करायची आहे आणि गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर बघा, असं मी म्हणते म्हणूनच तुम्ही जावं असं काही नाही, तुमची इच्छा असेल तर करा. अनेकांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत, अनेकांना भरपूर असे अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही या सप्ताहात सहभागी व्हा. बघा, त्या ठिकाणी अनुभव देखील शेअर केले जातात, मोठमोठे असे अनुभव असतात. आपण देखील या अनुभवांचा नक्कीच अनुभव घ्यायचा आहे. आता जर का तुम्ही घरी गुरुचरित्र पारायण करणार असाल तर आपल्याला 28 डिसेंबरला या पारायणाची सुरुवात करायची आहे. तर ते 4 डिसेंबरपर्यंत आपलं पारायण चालणार आहे आणि 8व्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करायचं आहे. तर जर का तुम्ही घरी पारायण करणार असाल तर बघा, अगोदर आपल्याला घर सर्व संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, जाळे जळमटं काढून घ्यायचं आहे, घरात सर्वत्र गोमूत्र आणि गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे, घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जर काही जर घरामध्ये पारुशे कपडे असतील तर ते स्वच्छ धुवून कपडे घ्यायचे आहेत, तर स्वच्छ करून घ्यायचं आहे, पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं. आपण पारायण घरी करणार आहोत आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला पवित्र हे राखावंच लागतं. घरात पवित्र राखलं जाईल याची देखील काळजी घ्यायची आहे. आता पारायणाची मांडणी करताना आपल्याला शक्यतो आपण जिथे देवघर मांडलेलं असेल त्याच्या बाजूला, त्याच्या आजूबाजूला आपल्याला हे पारायणाची मांडणी करायची आहे. असं का करायचं? कारण की पारायणाची मांडणी पहिल्या दिवशी केल्यानंतर 7 दिवस ही मांडणी तशीच ठेवायची आहे, पूजा मांडणी हलवायची नाही. 7 दिवस आपलं पारायण होईपर्यंत ग्रंथ जो ठेवलेला आहे तो या ग्रंथाला देखील आपल्याला हलवता येत नाही, तो एकाच ठिकाणी ठेवावा लागतो. यासाठी मांडणी करताना अशी जागा निवडा की आपल्याला त्या मांडणीला धक्का लागणार नाही किंवा हलवायची गरज पडणार नाही, सरकवायची गरज पडणार नाही, याची काळजी घ्या. जर का तुम्ही ह्या पारायणाची मांडणी तुमच्या देवघराच्या समोर केली तर तुम्हाला रोज देवपूजा करताना अडचण होणार आहे आणि तुमच्याकडनं या मांडणीला धक्का लागणार आहे. त्यासाठी देवघराच्या समोर मांडणी न करता देवघराच्या बाजूला मांडणी करा, म्हणजे तुमच्या या मांडणीला पूजेला धक्का लागणार नाही, या पूजेचं पवित्र देखील राखल्या जाईल. आता या 7 दिवसामध्ये आपल्याला घरात रोज गुलाब पाणी आणि गोमूत्र सकाळ संध्याकाळ शिंपडायचं आहे, कारण या 7 दिवसात कोण कसं आपल्या घरात येईल हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळं कोणी घरात आल्यानंतर ते गेल्यानंतर आपल्याला गोमूत्र पाणी हे शिंपडायचे दोन्ही वेळेला, कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचं पावित्र्य राखून हे पारायण कराल त्यावेळेस तुम्हाला दत्तगुरू महाराज नक्कीच साक्षात्कार देतील. तर असं म्हणतात या 7 दिवसांच्या काळात दत्तगुरू साक्षात आपल्या घरात येऊन जातात, साक्षात आपल्या घरात येऊन आपल्याला अनुभूती देऊन जात असतात. या 7 दिवसात दत्तगुरूंची सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज हे वास करत असतात आणि ते आपलं पारायण ऐकण्यासाठी देखील आपल्या रोज बाजूला येऊन बसत असतात. आता पारायणाची मांडणी कशी करायची तर ते बघू. मांडणी करणं अगदी सोपं आहे. तुम्ही ज्या दिवशी पारायण चालू करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला सर्व पूजेची मांडणी करण्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे तुम्हाला ते आणून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तिथे ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची. त्यावर एक आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्या खाली एक रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावर हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. एक लाल कलरचं वस्त्र आपल्याला स्वच्छ टाकायचं आहे चौरंगावरती. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्याला सुरुवात करणार आहे त्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. दार स्वच्छ पुसून घेऊन घ्यायचा आहे. बाहेर छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे. यानंतरनं तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. नंतर बघा, सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याच्या साक्षीनेच म्हणजेच अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला कोणतीही पूजा करायची असते. मग या ठिकाणी तुम्ही 2 समया लावल्या तरी चालेल, एक लावली तरी पण चालेल किंवा तुम्ही छोटा दिवा चौरंगावर लावला तरी पण चालणार आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे. कलश मांडण्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. पाणी स्वच्छ भरून घ्यायचं. यात 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू अक्षदा टाका, एक फूल टाका आणि यावर 5 आंब्याची पानं किंवा 5 नागवेलीची पानं, विड्याची म्हणजेच नागवेलीची पानं आपल्याला ठेवायची. यावर एक नारळ ठेवायचा. हा नवीनच आणायचा आहे नारळ. आणल्यानंतर त्यावर थोडंसं गुलाब पाणी शिंपडून घ्या आणि नारळ ठेवताना तांब्या आपल्याला त्याची शेंडीचा भाग वर करून ठेवायचा आहे. त्यानंतर कळशावर आपल्याला 5 कुंकवाची बोटं उमटून घ्यायची आहेत. खालून या वरी या पद्धतीने कुंकवाची 5 बोटं उमटून घ्यायची. दुसऱ्या बाजूला कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्या. त्यानंतर आपल्याकडे दत्तगुरूंचा फोटो असेल तर आपण दत्त महाराजांचा फोटो ठेवा. दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. आपण जर का स्वामींची सेवा करत आहोत तर आपल्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. तर बघा, छोटा का होईना फोटो तुम्ही घेऊन यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, नसेल तर गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. प्रथमतः गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्या स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्या. त्यानंतर विड्याच्या पानावर किंवा आंब्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची. यासाठी आपल्याला थोडेसे तांदळाचे रास ठेवून त्यावर आपल्याला जो कलश भरला आहे तो कलश ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्हाला दत्तगुरूंच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. दत्तगुरूंची मूर्ती या ठिकाणी ठेवून घ्यायची, जिथे आपण गणपती बाप्पांना स्थापित केले त्याच्या दुसऱ्या बाजूलाच म्हणजे दुसऱ्या पानाच्या विड्यावरती दत्तगुरूंचं प्रतीक म्हणून आपण सुपारी, पंचामृत आणि पाण्याने छान अभिषेक घाला. त्यानंतर विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला दत्तगुरूंचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. तर आपल्याला दत्तगुरूंच्या सुपारीवर देखील आपल्याला हळदी कुंकू किंवा आपल्याला अष्टगंध अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची आहे. स्वामींचा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू लावायचं नाही. हार घालून घ्या. त्यानंतर दत्तगुरूंचा फोटो असेल तर दत्तगुरूंना देखील हार घालून त्यांना अष्टगंध लावून घ्या.
त्यानंतर हिना अत्तर लावा. जो कलश मांडला आहे त्या कलशाला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायचं. पूजा करत असताना आपलं लक्ष पूजेकडे पाहिजे, इतरांशी बोलताना पूजा करू नका. पूजा मांडणी करू नये बोलत असताना. पूजा करताना आपण ज्या देवतांची पूजा करत आहोत तिथे छोटे छोटे मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. कलशाची पूजा करताना आपल्याला कलश देवताभ्य नमो नमो हा मंत्र म्हणायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, असे छोटे छोटे मंत्र तुम्हाला म्हणत ही पूजा करायची आहे. तर बघा, पूजा मांडणी करताना आपले भाव सात्विक पाहिजेत, आपले विचार सात्विक पाहिजेत, आपलं लक्ष फक्त आपल्या पूजेकडेच पाहिजे. ज्या इच्छेसाठी ही पूजा करत आहोत ती इच्छा आपल्या मनात असायला पाहिजे. ती इच्छा मनात ठेवूनच पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीत नैवेद्य ठेवून, नैवेद्य म्हणून तुम्ही साखर, दूध साखर किंवा एखादा फळ म्हणून नैवेद्य ठेवायचा आहे. अगोदर पाण्याने भरीव मंडल काढा, भरीव चौकोन काढून घ्या, त्यावर प्रसादाची वाटी ठेवा, त्यावर आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. या प्रसादामध्ये एक आपल्याला तुळशीपत्र ठेवायचंच आहे न विसरता. त्यानंतर आपल्याला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. आता हे पाणी रोज आपल्याला नवीन भरून ठेवायचं आहे. हे पाणी तीर्थस्वरूप पाणी असतं, त्यामुळे हे पाणी कुठेही टाकायचं नाही. आपण घरातील सर्वांनी हे पाणी ग्रहण करायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला रोज नव्याने पाणी भरून ठेवायचं. यानंतर आपल्याला संपूर्ण पूजेला धूप अगरबत्ती तुम्ही जे पण काही प्रज्वलित करत असाल ते आपल्याला संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. दिव्याने ओवाळलं तरी चालेल, संपूर्ण पूजेला ओवाळून घ्या. आता या ठिकाणी आपण जो दिवा लावणार आहे, तुम्हाला शक्य असेल तर तो दिवा आपल्याला 7 दिवस अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. अखंड म्हणजे काय, तर दिवस रात्र आपल्याला तो विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जसं की नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो तसाच. तर बघा, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त आपलं वाचन पूर्ण होईपर्यंत तरी हा दिवा अखंड चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. धूप दीप अखंड चालू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना किंवा दत्तगुरूंना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची. पूजेची मांडणी करताना अगोदर घर स्वच्छ करा, सर्वत्र गोमूत्र पाणी शिंपडायचं, गंगाजल शिंपडायचं आहे. आपल्याला या 7 दिवसात रोज दोन्ही वेळेला घरात सर्वत्र गुलाब पाणी किंवा गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. ही पूजा मांडणी आपल्याला 7 दिवस तशीच ठेवायची असते. पूजा मांडणी हलवायची नाही, कलशातील पाणी देखील आपल्याला ओतायचं नाही. 7 दिवस आपलं पारायण चालू असेपर्यंत हे पाणी, हा कलश असाच ठेवायचा. यानंतर आपल्याला ग्रंथ देखील आपल्याला एका पाटावर मांडून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक पिवळ्या कलरचा कपडा यावर तुम्हाला अंथरायचा आहे, त्यावर ग्रंथ ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, हा ग्रंथ तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ ठेवल्यानंतर तो असाच उघडा ठेवायचा नाही, तर ग्रंथ आपल्याला झाकून ठेवायचा असतो. आपलं वाचन करताना आपल्याला ग्रंथ उघडायचा असतो.
ग्रंथाला देखील अष्टगंध लावायचा, अक्षदा अर्पण करायच्या, रोज एक फूल अर्पण करायचं, रोज ग्रंथाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्याला ग्रंथ हा वाचनाला सुरुवात करायची आहे. तर वाचन झाल्यानंतर पुन्हा हा ग्रंथ रोज आपल्याला या कपड्या म्हणजे जो तुम्ही कपडा घेता त्या कपड्याने किंवा जे ब्लाऊज पीस आहे त्याने तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. रोज जितके अध्याय सांगितले आहे तितके अध्यायाचे पठण करायचं आहे. अध्यायांचे पठण करून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. दोन्ही टाईमाला आरती करायची आहे. एकदा सकाळी एकदा संध्याकाळी आपल्याला आरती करायची आहे. रोज ग्रंथाला नमस्कार करा, नैवेद्य दाखवायचा आहे ग्रंथाला. ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर देखील ग्रंथाला नमस्कार करून आपल्याला आरती करून हा ग्रंथ झाकून ठेवायचा. रोज आपल्याला नवीन नैवेद्य ठेवायचा आहे, नवीन पाने ठेवायचं आहे. जी पानं आपण मांडलेली आहेत ही पानं 7 दिवसात सुकतात. तर शेवटच्या दिवशी ज्या दिवशी उद्यापन आपण करणार आहोत त्या दिवशी आपल्याला ही पानं बदलायची आहेत. तुम्ही पानं बदलू शकता. रोज जी फुलं आपण ठेवत आहोत ही रोजची फुलं, सुकलेली फुलं आपल्याला रोज काढायची आणि नवीन फ्रेश फुलं ठेवायची आहेत. तर रोज तुम्ही नव्याने रांगोळी काढू शकता. छान अशी रोज रांगोळी काढा. यामुळे आपलं घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. पारायणाचं वाचन करताना आपल्याला आपण जिथे पूजा मांडणी केली आहे त्याच्या बाजूला दत्तगुरूंसाठी देखील एक आसन ठेवायचं आहे. आसन टाकायचं न विसरता रोज दत्तगुरूंसाठी आसन टाकायचं. असं म्हणतात की या 7 दिवसामध्ये रोज दत्त महाराज आपण गुरुचरित्र पारायण वाचायला बसल्यावर ते देखील हे पारायण ऐकण्यासाठी येत असतात. त्यामुळे एक आसन आपल्याला घ्यायचं आहे. एक आसन दत्तगुरूंसाठी आपल्याला रोज ठेवायचं आहे. तर बघा, पारायणाचं उद्यापन सांगता कशी करायची, तर याविषयीचा व्हिडिओ लवकरच मी आपल्या चॅनलवरती अपलोड करते. तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे मी आता इथेच थांबवते. तर या पद्धतीने आसन आपल्याला बाजूला टाकायचं. या 7 दिवसात सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज आपल्या घरी येत असतात, त्यामुळे या 7 दिवसात आपल्या घरात शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. वादविवाद टाळा, भांडणं होऊ देऊ नका. आपल्याला ते एका आवाजात, हळू आवाजात वाचन करायचं आहे. जास्त मोठ्याने किंवा जास्त हळू आपल्याला वाचायचं नाही. वाचन करताना पोथी आपल्याला उचलायची नसते, पोथीला धक्का लावायचा नाही. तर पाटावर थोडं वाचताना पोथी थोडीशी इकडे तिकडे होऊ शकते, हलली तरी काही हरकत नाही. पोथी एकदा ठेवल्यानंतर ती उचलायची नाही किंवा ती आपल्याला हलवायचीच नाही. वाचन करताना ओळीवर बोट चुकूनही ठेवायचं नसतो. मांडीवर पोथी घेऊन आपल्याला वाचायची नाही. यामुळेच आपल्याला पोथी ही वेगळ्या पाटावर आपल्याला पूजेच्या मांडणीसमोर ठेवायची आहे. वाचायला बसताना अगोदर आपल्याला स्वामींना मुजरा करायचा, आपली देवपूजा करून घ्यायची, घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर वाचन करायचं आहे. तर आता या पुस्तकात, या ग्रंथात पहिल्या पानावर आपण रोज किती अध्याय वाचायचे याविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तो ग्रंथ आणल्यानंतर त्याच्या पहिल्या पानावर बघून आपण रोज हे वाचन करायचं आहे. तर आता वाचन करताना आपल्याला रोज आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचंच आहे. तर रोज आपल्याला 7 दिवस पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जितके अध्याय सांगितले तितके अध्याय पठण करायचे. तर बघा, आता रोज आपल्याला पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे, त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची. गुरुचरित्राचं पारायण करताना पहिल्या दिवशी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही हे पारायण चालू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाईला पोळी चपाती खाऊ घालायची आहे आणि 4 कुत्र्यांना आपल्याला चपाती खाऊ घालायची आहे. तर बघा, अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आणि आपण ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत त्या दिवशी उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी उचलायची आहे. तर आता जेवणाचे नियम अगदीच अगदी थोडक्यात आपण बघून, नाहीतर म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतोय. जेवणाच्या नियमांचा व्हिडिओ डिटेल्समध्ये आपल्या चॅनलवर नक्कीच येणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघू शकता तुम्ही. आता 7 दिवस आपल्याला कडकडीत परान्न वर्ज्य करायचंच आहे. बाहेरचं कुठलंच आपल्याला खायचं नाही. चहा कॉफी देखील आपण बाहेरचं घ्यायचं नाही, पाणी देखील कोणाचं प्यायचं नाही. त्यानंतर या 7 दिवसात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. मांसाहार करायचा नाही, गादीवर झोपायचं नाही. 7 दिवस आपल्याला जमिनीवर चटई टाकून झोपायचं आहे. 7 दिवस आपण कांदा लसूण अजिबात खायचा नाही. कांदा लसूण आणि वांगी आपल्याला अजिबात खायची नाहीत. तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या ह्या खाऊ शकता. त्यानंतर या 7 दिवसात आपल्याला एकच धान्य खायचं, म्हणजेच आपण जी चपाती किंवा भाकरी पोळी खातो यामध्ये आपल्याला एकच धान्य निवडायचं आणि 7 दिवस तुम्हाला तेच खायचं आहे. म्हणजे तुम्ही जर का पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस सकाळ दुपार संध्याकाळ चपातीच खायची आहे, भाकरी खायची नाही. तर बघा, 7 दिवस भाकरीच खायची आहे जर तुम्ही भाकरी निवडली तर. त्यामुळे तुम्ही पहिल्याच दिवशी हे जे म्हणजे धान्य आहे ते निवडून घ्या. तुम्ही पहिल्याच दिवशी गृहीत धरा की तुम्हाला चपाती खायची की भाकरी खायची. फक्त 7 दिवस नियम पाळायचे आहेत. 7 दिवस नियम पाळणं कुठलंही अवघड नाही, कोणीही हे 7 दिवस नियम पाळू शकतात. त्यानंतर तुम्ही चहा, कॉफी, दूध हे सर्व घेऊ शकता. आता काहींचा प्रश्न असा असतो की आम्ही सकाळी चहाबरोबर बिस्किट खाल्लं तर चालतं का? तर खाल्लं तरी काही हरकत नाही, परंतु तुम्ही एखाद्या दिवशी चहाबरोबर बिस्किट खाऊ शकता असं काही नाही. खूप नियम पाळायचं झालं तर आपल्याकडनं हे पारायण करणं अशक्य आहे. त्यामुळे काही नियम पाळा. काही नियम म्हणजे जे मोजके नियम आहेत ते पाळणं गरजेचंच आहे, ते सर्वजण पाळू शकतो. ते नियम पाळून आपण हे पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे काही जण म्हणतात की आम्ही फळं खाऊ शकतो का, तर तुम्ही फळं देखील खाऊ शकता. सर्व प्रकारचे तुम्ही फळं खाऊ शकता. नैवेद्य दाखवताना रोज तुम्हाला जो स्वयंपाक करणार आहात तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आरती करायची आणि त्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही स्वतःसाठी जेवणासाठी घ्यायचा आहे. तर आता तुम्ही सकाळी 2 टायमाचा स्वयंपाक केला असेल, संध्याकाळी तुम्ही जर का काही स्वयंपाक केला नसेल तुमच्यासाठी तर तुम्ही एखाद्या दिवशी फळाचा नैवेद्य ठेवू शकतात किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल.
तर बघा, स्वयंपाक करताना तुम्हाला यामध्ये तिखट मसाल्यांचा पदार्थांचा वापर करायचा नाही, कांदा लसूण वापरायचा नाही. फक्त तुम्हाला थोडंसं तेल टाकून त्यात जिरे टाकून तुम्हाला नुसती आपली हळद आणि आपली जी साधी मिरची पावडर असते ते टाकून तुम्हाला साधी भाजी बनवायची आहे. साध्या भाज्या बनवून तुम्हाला खायचं. त्याचप्रमाणे तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचा वापर करायचा नाही, द्विदल धान्य वापरायचं नाही. द्विदल धान्य म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी, शेंगदाणे यामध्ये येत असतात. आता जर का तुम्हाला एखाद्या दिवशी उपवास असेल तर मग अशा दिवशी तुम्ही खिचडीमध्ये शेंगदाणे वापरले तरी चालेल. त्यानंतर 7 दिवसात भात देखील खाल्ला जात नाही, कारण भात खाल्ल्यामुळे आपल्याला आळस येतो. शेपूची भाजी खाल्ली जात नाही, कारण शेपूची भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला ढेकर येते. त्यामुळे या 7 दिवसात आपल्याला शेपूची भाजी देखील खायची नाही. या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, विचारू शकता. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण कसं करायचं याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, तुम्ही तो देखील बघू शकता, पारायण नक्कीच करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मनापासून सर्वांचं धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.